पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक मोठी आणि आनंददायक बातमी आहे. जर तुम्हाला 19वा हप्ता आधीच मिळालेला असेल तर तुम्ही 20व्या हप्त्याची वाट पाहत असाल तर सरकारने एक महत्त्वाची घोषणा केली आहे. 20वा हप्ता लवकरच तुमच्या खात्यात जमा होणार आहे. मात्र सरकार त्याआधी एक महत्त्वाचे काम पूर्ण करून घेत आहे. त्यामुळे ते काम पूर्ण करा आणि मगच तुम्हाला 20वा हप्ता 2000 रुपये मिळेल. हा हप्ता कधी मिळणार आणि काय अपडेट आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला पाहूया सरकार नेमकं कोणतं काम पूर्ण करून घेत आहे. PM किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये मिळतात. कोट्यावधी शेतकरी या योजनेचा लाभ घेत आहेत. आतापर्यंत 19 हप्ते वाटप झाले आहेत आणि आता 20वा हप्ता येणार आहे. सोशल मीडियावर या संदर्भात अनेक अपडेट्स सुरू आहेत. कोणी म्हणतं मे महिन्यात हप्ता मिळेल तर कोणी म्हणतं जूनमध्ये. आता मे महिना सुरू झाला आहे, त्यामुळे आपण पाहूया हप्ता नेमका कधी मिळणार आणि कोणते काम किती वेळात पूर्ण करायचे आहे. सोशल मीडिया आणि न्यूज चॅनल्सवर वेगवेगळ्या तारखा सांगितल्या जात आहे. कोणी मेमध्ये तर कोणी जूनमध्ये हप्ता मिळेल असं म्हणत आहे. मात्र मागील 6 वर्षाच्या अनुभवावरून सांगायचं झालं तर ही रक्कम एप्रिल ते जुलै दरम्यान जमा केली जाते. प्रत्यक्षात एप्रिलमध्ये हप्ता कधी आलेला नाही. मुख्यतः मे किंवा जून महिन्यातच हा हप्ता मिळतो. 15 मे, 20 मे किंवा 31 मे या तारखापर्यंत पैसे येण्याची शक्यता आहे. जर जून महिना सुरू झाला तर 100% खात्रीने हप्ता मिळतो. या वर्षीची निश्चित तारीख आणि आवश्यक काम काय आहे हे आपण पुढे पाहूया. या वर्षीचा महत्त्वाचा अपडेट म्हणजे 1 मे ते 31 मे दरम्यान सेंच्युरेशन कॅम्प आयोजित करण्यात आले आहेत. या कॅम्पद्वारे लाभ न मिळालेल्या पात्र शेतकऱ्यांना जोडले जाईल. प्रत्येक गावात VLE, ग्राम नोडल अधिकारी, CSC केंद्राचे प्रतिनिधी आणि इंडिया पोस्ट पेमेंट बँकेचे कर्मचारी उपस्थित राहणार आहेत. जे शेतकरी पात्र आहेत पण त्यांनी अद्याप अर्ज केला नाही त्यांना CSC सेंटरवर जाऊन अर्ज करता येईल. या कॅम्पमध्ये eKYC, शेतकरी नोंदणी ID, आधार सीडिंग, DBT सक्षम करणे इत्यादी काम पूर्ण करावी लागतील. ही सर्व प्रक्रिया 31 मेपर्यंत पूर्ण केली जाईल. हे कॅम्प संपूर्ण देशभर 31 मेपर्यंत सुरू राहतील. त्यानंतरच 20वा हप्ता दिला जाईल. हे स्पष्टपणे सांगण्यात आले आहे. जरी सरकारने आधी रक्कम पाठवण्याची शक्यता असली तरी सेंच्युरेशन कॅम्प सुरू असल्यामुळे हप्ता 31 मे नंतरच जमा केला जाईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि तुमच्या जवळच्या शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा. धन्यवाद.